बातमीपत्राचे प्रायोजक आहे Sai Siddhi Poddar Learning School. Quality education wherever we go. Admission सुरू. आजच संपर्क करा साई सिद्धी पोद्दार लर्निंग स्कूल, पारेगाव, तालुका येवला.
नमस्कार, एस के नाईन येवला न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आता बातमी पाहतो आपण येवल्यातल्या नागडे येथून. नागडे येथे अज्ञात समाजकंटकानं मोटरसायकल जाळून एका युवकाचं नुकसान केलं आहे. येवला तालुक्यातील नागडे येथे अविनाश बाळू धीवर यांच्या मालकीची होंडा शाईन ही मोटरसायकल मध्यरात्री दोन वाजेच्या सुमारास अज्ञात समाजकंटकानं जाळून नुकसान केलं आहे. या संदर्भात येवला शहर पोलिसात तक्रार देण्यात आली असून नाशिक पुणे पाठोपाठ मोटरसायकल जाळण्याचे प्रकार आता ग्रामीण भागात होत असल्यानं अशा गुन्हेगारांवर कारवाई करावी अशी मागणी होत आहे. एस के नाईन येवला न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, येवला.
सर्व येवलेकरांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. पीके काळे यांचे पीके मार्ट घेऊन आले आहे दिवाळीनिमित्त किराणा माल खरेदीवर विशेष सूट. नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर दोन सब्र साबण फक्त चार रुपयांमध्ये, सोळाशे नव्याण्णवच्या खरेदीवर तीन सब्र साबण फक्त सात रुपयांमध्ये. यासह सत्तावीसशे नव्याण्णवच्या पुढील खरेदीवर हमखास भेटवस्तू बॅगसह उटणे फ्री. दिवाळी फराळसाठी लागणारा सर्व किराणा माल बाजारभावापेक्षा कमी किमतीत उपलब्ध. ऑफर कालावधी एकवीस ऑक्टोबरपर्यंत मर्यादित. आजच भेट द्या. विश्वास तोच, नाव नवे, एके झाले आता पीके. पीके किराणा माल, पारेगाव रोड, येवला.